राष्ट्रीय समाज पक्षाचे नगर जिल्ह्यातील पदाधिकारी जानकरांच्या प्रचारासाठी परभणी, त्यावेळी त्यांनी आपल्या वेगवेगळ्या प्रतिक्रिया C N I Maharashtra न्यूजला दिल्या आहे. यावेळी राष्ट्रीय समाज पक्षाचे राज्य सदस्य सय्यद बाबा शेख, अहमदनगर जिल्हा महिला अध्यक्ष सुवर्णाताई जराड पाटील, उत्तर महाराष्ट्र युवक अध्यक्ष आशुतोष जाधव, अहमदनगर जिल्हा युवक अध्यक्ष नंदुभाऊ खेमनर आदी आपल्या प्रतिक्रिया व्यक्त केल्या. C N I Maharashtra news संपादक आमीन शेख.
राष्ट्रीय समाज पक्षाचे कार्यकर्ते हे पायाला घुंगरी लावून परभणी जिल्ह्यामध्ये अतिशय धाडसानं आणि धडाडीनं काम करीत आहे. घरोघर जाऊन प्रत्येक फेस टू फेस कार्यकर्त्यांबरोबर, तेथील नागरिकांबरोबर परभणीमध्ये कार्यकर्ते आमचे चर्चा करीत आहे. आणि परभणीचे जे खऱ्या अर्थानं प्रश्न आहेत तर ते प्रश्न आतापर्यंत जे प्रलंबित राहिले तर त्याला जबाबदार याच्यापूर्वी जे सत्तेत होते, याच्यापूर्वी ज्यांनी तिथले पदं भूषवली, जे मोठे झाले, त्यांनी परभणीकडे अतिशय अगदी दुर्लक्ष केलेलं होतं. आणि परभणी जिल्ह्याच्या खऱ्या अर्थानं जर पाहिलं तर एम I D C सारखे प्रोजेक्ट तिथं राबवणं, तेथील लोकांना हाताला काम मिळेल अशा प्रकारचं काहीतरी साधन उपलब्ध करून देणं, त्याचबरोबर पिण्याच्या पाण्याचा खरा मोठा प्रश्न परभणी जिल्ह्यात आहे. बऱ्याचशा ठिकाणी आज आजही टँकर चालू आहेत आणि अशा अवस्थेमध्ये परभणीमध्ये स्वच्छ पिण्याच्या पाण्याचं नियोजन हे जानकर साहेबांच्या माध्यमातून निश्चितपणानं साहेब खासदार झाल्यानंतर हे सोडवणार आहेत, असे प्रश्न सोडवणार आहे सोडवणार आहेत.
मध्ये साहेबांचा विजय निश्चित राहणार का?
परभणीमध्ये आता इतर कोणाला विचारण्यापेक्षा किंवा एखाद्या ज्योतिषाला सांगण्यापेक्षा परभणीत जानकर साहेबांचा विजय हा शंभर टक्के हा निश्चित झालेला आहे. फक्त वोटिंग पर्यंत आता थांबण्याची आपल्याला आवश्यकता आहे.
आज या दोन हजार चोवीसच्या लोकसभेचे आपले जे उमेदवार आहे माननीय श्री महादेवजी जानकर साहेब यांच्याकडनं युवकांची फार मोठी अपेक्षा आहे परभणीमध्ये. एक तर मराठवाडा आहे आणि मुलां आजकाल युवकांचे शिक्षण झालेले आहे, सर्व उच्च शिक्षित मुलं आहेत, परंतु आजकाल नोकरी भेटत नाही लवकर कोणाला.
प्रायव्हेट नोकरीची पंचायत आहे परभणीमध्ये. त्यामुळे सर्व युवकांना अशी अपेक्षा आहे महादेवजी जानकर साहेबांकडनं की साहेब येणार जेव्हा लोकसभेमध्ये निवडून जातील, साहेबांनी तसं सांगितलेलं आहे की जास्तीत जास्त उद्योगधंदे आम्ही परभणीमध्ये घेऊन येऊ आणि युवकांना रोजगार मिळवून देऊ. कारण आजकाल मराठवाड्यातील बरेचसे युवक रोजगारासाठी पुणे, नाशिक, मुंबई ठिकाणी जात आहेत, घर सोडून जात आहेत आणि ही वेळ येऊ नये त्यासाठी जानकर साहेबांवरती सर्व युवकांची अपेक्षा आहे आणि ही साहेबांकडनं पूर्ण होणार आहे ही पण आम्ही ग्वाही देतो साहेबांतर्फे.
आदरणीय नामदार महादेवजी जानकर साहेब हे महायुतीचे उमेदवार आहेत आणि ते परभणीतनं लढताय. आपण बघतोय सध्या निवडणुकीची रणधुमाळी चालू आहे, पण असे काही काही जिल्हे एवढे वंचित आहेत की तिथे ना कुठं युवा तरुणांना हाताला रोजगार आहे, ना रस्ते व्यवस्थित आहे, पाण्याचा प्रश्न असेल, म्हणजे रोजगाराचा प्रश्न असेल, आणि त्यामध्ये परभणी जिल्हा मोडतो. कारण मी अनेक वेळा परभणीला गेले, जर परभणीत जात असताना हे समजत नाही की खड्ड्यात रस्ता आहे की रस्त्यात खड्डे, तो दुष्काळी भाग वाटतो. पाण्याचा प्रश्न असेल, माझा युवा तरुण असेल, आज कितीतरी सुशिक्षित बेरोजगार इथे आहेत ज्यांना कामानिमित्त सात आठ हजाराच्या नोकरीने पुणे मुंबईकडे जावं लागतंय. जर इथे एम I D C झाल्या, कॉलेजेस झाले चांगले, तर माझ्या मते युवकांच्या हाताला रोजगार भेटेल. जो पाण्याचा प्रश्न आहे तो पाण्याचा प्रश्नही सुटला पाहिजे. जे आपण रस्त्याचा प्रश्न आहे, आपल्या एक सर्वसामान्य नागरिकांना काय अपेक्षित असतं की आपल्या नेत्याने आपले प्रश्न सोडवावे. अन्न वस्त्र निवारा हे जेवढ्या महत्वाच्या गोष्टी आहेत त्याचप्रमाणे तेवढ्याच महत्वाच्या वीज निर्मिती असेल, रस्त्याचे कामं असतील, पाणी प्रश्न असतील. माझ्या महिला भगिनी आजही कोसो दूरवरनं पाणी आणतात, तो महिला भगिनींचा प्रश्न सुटला पाहिजे, महिलांच्याही हाताला रोजगार भेटला पाहिजे. आणि ह्या सर्वांचा विचार करून आदरणीय जानकर साहेब हे आज परभणीची निवडणूक लढताय आणि मला पूर्ण खात्री आहे आदरणीय जानकर साहेब हे उपेक्षित समाजाला अपेक्षित ठिकाणी घेऊन जाण्याचं जे साहेबांचं ध्येय धोरण आहे आणि हेच ध्येय धोरण शाहू फुले आंबेडकरांच्या विचारांवर चालणारा राष्ट्रीय समाज पक्ष आहे, आदरणीय जानकर साहेब आहे. तर हे नक्कीच गोरगरीब जनतेला न्याय देतील. हे सर्व प्रश्न आदरणीय जानकर साहेब एकशे एक टक्का सोडवतील.